महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आता एक मिनिट समोर.
या एक साईड.
ओके.
येऊ दे, येऊ दे.
एक मिनिट समोर ते.
इकडे इकडे बघा. आता एकदा इकडे.
काय म्हणते भाऊ?
ओके, समोर झालं झालं.
बर बर ताई आले बरं का? आणि आम्ही रोडवर पुढे या थोडंसं. आम्ही रोडवर रोडवर गेली.
ताई समोर. ओके ताई, समोर समोर. ओके.
मग
ओके, समोर इकडं.
ओके.
छेताळा येतो तुला.
मी जायचो सांगितलं होतं कोणीतरी कार्यकर्ते. इकडे इकडे समोर.
समोर बघा इकडे.
ओके.
समोर समोर.
ओके ओके. हा.
हे कॅमेरामॅन लय अवघड आहे. चला ओके, चला ओके,
घ्या पटकन.
चला ओके. समोर एक मिनिट समोर. ओके, चला मागे या.
मागा मागा या थोडं.
मागे या.
समोर समोर.
एक मिनिट इकडे समोर, समोर बघा.
मोबाईल वाला दादा हात खाली करा.
चला ओके.
ओके.
एक साईडनच राहणार, एक साईडनं राहणार.
दोन्ही एका साईडला थांबा.
गणेशराव, गणेश.
ते घरचे घरचे राहू दे ना त्याचे.
अरे गणेशराव पुढे. अरे गणेश दादा. अरे मग हे किती जवळ आहे का? दा- दा- ते जोडी साहेब आली तर जवळ.
ओके, समोर बघा.
एक मिनिट, हात खाली घ्या.
समोर समोर.
ओके ओके.
ए बाकी मंडळी या इकडे.
हा बघा इकडे समोर बघा सर, सर समोर.
समोर. सर आतलं समोर बघा.
हा ना, तुम्ही आहे का?
एक मिनिट, एक मिनिट भाऊ. हो साहेब. ओके, एक मिनिट समोर.
देवाला फक्त भाव बघायचा असतो, भक्ती बघायची असते. तर हेच तर जागेपण आहे. गणपतीचं डेकोरेशन पेक्षा गणपतीचा भाव जास्त महत्वाचा. पण मला नवल वाटतं, आमची परिस्थिती अशी आहे, दहा दिवस गणपती पुढं कोणाला पुढं आणि पुन्हा बोंबलायचं देवानं वाटोळं केलं, हे असं होतं ना. आता नवरात्र आले, नवरात्राचे उपवास, दसऱ्या दिवशी बोकड, देवी कोपती म्हणून पोत्यात घालून हाणला पाहिजे. सांगणार नाही मी, सांगणार म्हटलं ऐकणार नाही, आम्हाला खाणार तिथून. जयाचे आहे का धरण आहे तयाचे पवित्र पुससे काय अशी गत करून ठेवली हो तुम्ही. अहिक म्हणजे जगणं. औषध मला एक सांगा, महिषासुराचं मर्दन करताना ज्यावेळेस आई तुळजा भवानीने त्रिशूलाचा मारा करावा, छाती लागता लागता महिषासुराच्या मुखात आई असा शब्द बाहेर पडावा, माय म्हटल्या म्हटल्या आई तुळजा भवानीने म्हणावं, लेकरा माय म्हटलंच की रे. आपलं तिथून पुढं संतोष महाराज पायगुडे होते, त्यांच्यासोबत आम्ही, मी पाकिट घ्या मग मोकळं म्हटलं. ते म्हणे चला चला ताई, एकदा ताईंशी भेटा, त्यांची इच्छा आहे तुम्हाला भेटायची. पण विषय असा होता, कीर्तन विरोधी पक्षात होतं, कीर्तन मी त्यांच्या पक्षाचं नव्हतं माझं, तरी सुद्धा ताई म्हणले आपल्याला काय करायचं, कीर्तन कुठे का करणं, ते घरी आणा. म्हणजे विरोधी पक्षामध्ये मी कीर्तन केलं होतं. तिथून कीर्तन करून आम्ही रात्री बारा
असं रंजले गांधी दीनदलितासाठी दक्ष, त्याचंच पांडुरंगाकडे लक्ष, तोच आमचा पक्ष म्हणून सर्वांना या ठिकाणी सर्व जी वारकरी मंडळी या ठिकाणी आली आहेत सर्वांना मी शतशः सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
आणि तुम्ही एवढं सुंदर केलेलं नियोजन, अतिशय धडाक्यात केलेलं स्वागत असेल आणि ठेवलेला हा कीर्तनाचा पर्वणी असेल, अतिशय सुंदर नियोजन आपण सर्वांनी केलेलं आहे. आणि आपल्या पळसकर वासियांचं सदैवच आशीर्वाद मला लाभलेले आहे. आपल्या सर्वांचं उदंड प्रेम मला आजपर्यंत लाभलेलं आहे.
मागे घेणार रे मागे. ए बाबा मागे सरका थोडं, थोडं मागे सर.
त्याबद्दल मी त्या सर्वच पळसकर वासियांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते.
दादाला जाऊ तिथं द्या, दादाला. दादा जाऊ द्या, दादाच नाही घ्यायचं आता. दादा कट.
वाढदिवसानिमित्त तुम्ही ताईंना काय शुभेच्छा द्याल?
आज अनुराधा अतुल चव्हाण यांचा वाढदिवस आहे आणि केवळ फुलंब्री विधानसभा मतदारसंघात नाही तर जाल संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेले आहे. खरं तर मुद्दामहून मी सुद्धा ताईला शुभाशीर्वाद देण्यासाठी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेलो आहे. आपण बघत असाल की महिला असून सुद्धा केवळ आमदार झाल्या म्हणून नाही तर त्या आमदार नव्हत्या तेव्हासुद्धा या विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक गावात जाऊन त्यांनी जनतेच्या समस्या ऐकून घेणं, प्रत्येक कार्यकर्त्याशी आपुलकीनं बोलणं आणि त्यांना आपल्याशी जोडून घेणं हे काम त्यांनी निवडणुकीच्या पूर्वीच केलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला नावानिशी ओळखणं आणि गावाच्या समस्या ज्या काही असतील त्या सोडवण्याचं काम ते आत्ता आमदार झाल्याच्या नंतर करतायत. मला असं वाटतं की कमी वेळेमध्ये त्यांनी एक चांगली लोकप्रियता आणि आपलं स्थान या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये बळकट केलं आहे. अजून त्यांच्याकडे पुरेसा वेळ आहे. केंद्रात आणि राज्यात सरकार आमचं भारतीय जनता पार्टीचं आहे, सगळे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहे. मला असं वाटतं की पुढील काळामध्ये सुद्धा भरीव काम त्यांच्या हातून होईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि ताईला आणि त्यांना, कार्यकर्त्यांना, त्यांच्या परिवाराला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
देशाचे लाडके पंतप्रधान यांनी आता जी एस टीमध्ये सूट दिली, याकडे तुम्ही कसं बघताय?
हे बघा, या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी पंधरा ऑगस्टला जे दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून जनतेला आवाहन केलं होतं की दीपावलीच्याच पूर्वी मी तुम्हाला एक चांगली गिफ्ट देणार आहे आणि जी काही जी एस टी कमिटी आहे ती कमिटी म्हणजे राज्य सर्व राज्याचे मुख्यमंत्री त्यामध्ये असतात, त्यांच्याशी चर्चा करून जे काही स्लॅब जास्तीचे होते ते कमी करून मोठ्या प्रमाणावर दिलासा या देशातल्या जनतेला दिलेला आहे. जीवनावश्यक वस्तू प्रामुख्यानं आणि ज्या रोजच्या गरजेच्या वस्तू आहेत त्यावरचा जी एस टीचा स्लॅब कमी केलेला आहे आणि त्यामुळं देशभरातील जनतेला त्यातून एक सूट मिळालेली आहे. हे पंतप्रधानाचं धोरण नेहमीच सामान्य माणसाला मदत करण्याचं असतं.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण कुमारी शिवलीला बाळासाहेब पाटील. आज फुलंब्री भागाचे भाग्यविधात्या अनुराधाताई चव्हाण यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आजचा हा संकीर्तन सोहळा पळशी येथे सर्व पळसकरांच्या माध्यमातून हा सुंदर असा शिवाजीदादा असतील, गणेशदादा असतील यांच्या माध्यमातून हा संकीर्तन सोहळा आयोजित करण्यात आलाय. खरं तर धार्मिक पद्धतीने किंवा सामाजिक दृष्टिकोनाचं भान राखून हा संकीर्तन सोहळा आयोजित करून एक संस्कारांची पावती किंवा नेमकं धर्माला कसं जपावं याचा दृष्टिकोन सुद्धा समाजासमोर आदर्श म्हणून मांडला गेलेला आहे. कारण कीर्तनाला कुठली काळवेळ नसते. माऊली फार गोड म्हणतात, काळवेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्षपाही उद्धरती. ऐकणारा आणि सांगणारा दोन्हीही समृद्ध व्हायचं ठिकाण म्हणजे भजन असतं, कीर्तन असतं. आणि त्याच अनुषंगाने आजचा हा अभिष्टचिंतन सोहळा ताईंचा ताईंच्या उपस्थितीमध्ये अगदी सुव्यवस्थेमध्ये आणि प्रतिकूल परिस्थिती म्हणजे पावसाचं वातावरण असताना सुद्धा अगदी बहुसंख्य समाजाच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा अगदी सामर्थ्याने साजरा केला जातोय. मी सोहळा म्हणायचं कारणच एवढं आहे, जिथे भजन आणि कीर्तन आहे तो सोहळा आहे आणि जिथे धार्मिकता नाहीये त्याला आपण सोहळा हे नाव देऊ शकत नाही. त्यामुळे मी अभिष्टचिंतन जरी असला तरी त्याला प्रामुख्याने सोहळा हा शब्द वापरतेय. त्याच्यामुळे मी स्वतः आणि सर्व मंडळी, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, तालुक्यातील सगळे सामाजिक, राजकीय सगळ्या क्षेत्रातील, औद्योगिक क्षेत्रातील लोक उपस्थित आहेत आणि आनंद आहे की आज आजही पिढी, ही तरुण मंडळी किंवा आजची ही माणसं धार्मिकतेचं भान राखून अभिष्टचिंतन सोहळा साजरा करतायत आणि खरंच याचं फार मनापासून कौतुक आहे आणि हा समाजासाठी आदर्श आहे. त्यामुळे त्यांचे मनस्वी आभार मानते की हा संकीर्तन सोहळा आयोजित केला. ताईंचे देखील मनस्वी आभार की त्या उपस्थित राहिला. सर्वांच्या चरणावर साष्टांग दंडवत. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराज.